नमस्कार. मिथुन काका जीवाशी बोलत असतात. मिथुन काका जीवाला म्हणत असतात, जीवा तुझं नंदिनीवरतीच प्रेम आहे. जीवा तुला कळतच नाही, तू नंदिनीमध्ये हरवलेला आहेस. जीवा तू काव्याला कधीच विसरलायस. जीवा तुला नंदिनीशिवाय काहीच दिसत नाही. त्यावेळेला जीवा बोलतो, मिथुन काका प्लीज, खरं सांगू का, मला या गोष्टीचा नाही विचार करायचा. तेव्हा लगेच मिथुन काका बोलतात, जीवा अरे असं काय करतोयस? अरे स्वतःच्या मनाला विचार, तुझं नंदिनीवरती प्रेम आहे की नाही? जीवा तू नंदिनीशिवाय राहूच शकत नाहीस, माझी पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा मात्र जीवा मोठ्याने बोलतो, हो मी नंदिनीशिवाय नाही राहू शकत. नंदिनी माझा श्वास आहे. खरं सांगायचं तर नंदिनीला बघितल्याशिवाय, नंदिनीशी बोलल्याशिवाय मला बरं वाटतच नाही, माझ्या दिवसाचीच सुरुवात होत नाही. खरं सांगायचं तर मला काय करावं तेच सुचत नाही. तेव्हा लगेच मिथुन काका बोलतात, बघितलंस जीवा, तुझी माझी जोडी जमली, अशी गत झाली आहे तुमची. अरे तुमची जोडी जमली आहे पण तुम्हाला मात्र कळतच नाही. ते काही नाही, एक गोष्ट लक्षात ठेव जीवा, नंदिनीला प्रपोज कर, तेही हटके स्टाईलने. नंदिनी सुद्धा तुझ्यावरती जीव तोडून प्रेम करते. तेव्हा लगेच जीवा बोलतो, हो नंदिनी माझ्यावरती प्रेम करते. खरं सांगायचं तर नंदिनी दुसऱ्या कोणत्याच गोष्टीचा विचार नाही करत. प्रत्येक वेळेला नंदिनीने माझ्यावरतीच प्रेम केलंय आणि भरभरून प्रेम केलंय, पण मलाच कळत नाही मी कसं वागावं ते. पण खरं सांगायचं तर मी शांत नाही बसणार, मी सुद्धा नंदिनीला अगदी भरभरून प्रेम करणार. खरं सांगायचं तर नंदिनी मला खूपच आवडते. तेव्हा लगेच मिथुन काका बोलतात, अरे वा, मग तर आता काय, एक डान्स तर होऊनच जाऊ देत रोमॅन्टिक. पार्थ आणि काव्याला सुद्धा घेतो, त्यांचा सुद्धा डान्स रोमॅन्टिक होईल आणि तुमचा सुद्धा. काय ना जीवा, आता तुम्ही सगळेजण एकाच घरात राहणार म्हटल्यावरती या गोष्टी ॲक्सेप्ट करायला पाहिजेत. जीवा कळतंय का तुला मी काय बोलतोय ते? काव्या तुझ्या समोर येतच राहणार, पण तू असाच वागणार आहेस का? जरा विचार कर. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नाही मी असा नाही वागणार, पण मला खरंच खूप भीती वाटते. खरंच सांगायचं तर मला एवढी भीती वाटते की मी सांगू शकत नाही. तेव्हा लगेच मिथुन काका बोलतात, कशाला घाबरायला पाहिजे, काय घाबरायची गरज आहे, सगळं काही व्यवस्थितच होईल. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा स्वतःचा विचार करायचा, बाकी कसलाच नाही.
आणि मला तर आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची जीवा, मी कायम तुमच्यासोबतच आहे. त्यावेळेला लगेच जीवा म्हणतो, मला माहिती आहे मिथुन काका, तू माझ्यासोबत आहेस आणि कायम असणार. मिथुन काका, एक गोष्ट लक्षात ठेव, नंदिनी तुला खरंच वाटतं माझ्यासोबत रोमँटिक डान्स करेल? तेव्हा लगेच मिथुन काका बोलतात, हो जीवा, मला पूर्ण खात्री आहे नंदिनी तुझ्यासोबत रोमँटिक डान्स करणार आणि त्याची जबाबदारी मी घेतो. तर इकडे रम्या पिहूला खूपच ओरडत असते, तिचा हात जोरात धरते आणि पिरगळत असते आणि म्हणत असते, काय गं, तू काय ऐकलंस ते मला सांग. हे बघ पिहू, उगाच माझ्यापासून सत्य लपवू नकोस. तेव्हा पिहू बोलते, मी काहीच ऐकलं नाही रम्या दिदी, तू असं का बोलतेस? रम्याताई प्लीज माझा हात सोड ना. रम्या म्हणते, काहीच ऐकलं नाहीस तर काल रात्री तुला फिट का आली? उगाचच आली का? घाबरली होतीस म्हणूनच फिट आली ना? ते काही नाही, तू काय ऐकलंस ते सांग म्हणजे सांग. आणि ती जोरातच तिचा हात पिरगळत असते. तेवढ्यात मात्र मोठ्यानी नंदिनी ओरडते, रम्या काय चाललंय तुझं? तिचा हात सोड, तिचा हात केवढ्यान मुरगळतेस कळतंय का तुला? तेव्हा लगेच रम्या बोलते, मी तिला काही केलेलं नाही आणि तू उगाच नाटकं करू नकोस. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव रम्या, तू मगाशी काय लपवत होतीस मला सांग. तेव्हा लगेच रम्या बोलते, मी काहीच लपवत नव्हते आणि लपवण्याचा तर प्रश्नच येत नाही. हे सर्व आताच्या आता इथे थांबलंच पाहिजे, नाहीतर मला खूपच राग येईल. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, रम्या एक गोष्ट लक्षात ठेव, तू पिहूचा हात का मुरगळत होतीस याच्यामागचं सत्य तर मी शोधून काढेनच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. पण तेव्हा तुला अशी शिक्षा देईन ना की तू बघच. ही नंदिनी कधीच शांत बसू शकत नाही, ही नंदिनी एकेकाला चांगलाच धडा शिकवेल. तेव्हा मात्र नंदिनी असं बोलताच रम्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव उडालेले असतात. रम्या खूपच घाबरलेली असते. तर इकडे मिथुन काकांनी खूप छान असा प्लॅन तयार केलेला असतो, सगळ्यांना अंताक्षरीसाठी बसवलेलं असतं. त्यावेळेला मात्र नंदिनी आणि काव्या बोलतात, मिथुन काका हे मधीच का? तेव्हा लगेच मिथुन काका बोलतात, आपल्या घरातलं वातावरण आहे ना जरा बिघडल्यासारखं वाटतंय आणि म्हणूनच कदाचित मी ह्या सगळा खेळ खेळायचा डाव रचलाय. आपण छानपैकी अंताक्षरी खेळूया आणि अंताक्षरी खेळल्यानंतर आपण मस्तपैकी सगळ्यांनी आनंदी राहूया. तेव्हा लगेच मानिनी बोलते, अगदी बरोबर, काही चुकीचं नाही, मलासुद्धा खूप आनंद झाला, आपण अंताक्षरी खेळूयाच. आणि सगळेजण अंताक्षरी खेळत असतात. मानिनीवरती गाणं बोलण्याची वेळ येते. मानिनी छान असं गाणं बोलते तर पार्थ, काव्या, जीवा आणि नंदिनीवरती रोमँटिक डान्स करायची चिठ्ठी आलेली असते. त्यावेळेला मात्र पार्थ लगेच बोलतो, नाही, मला रोमँटिक डान्स वगैरे काही येत नाही, उलट मला डान्सच येत नाही. त्यावेळेला मानिनी बोलते, पार्थ अरे काय बोलतोयस तू? अरे काव्यासोबत डान्स करायची आता तुझ्यासोबत संधी आहे, तुला कळतंय का? तुला ही संधी मिळाली, ती संधी तुला घालवायची आहे का? त्यावेळेला लगेच काव्या बोलते, नाहीतर काय? अहो पार्थ असं काय करताय? देशमुख बघा, विचार करा, आता जर का संधी गमावलीत ना तर पुन्हा कधी संधी मिळेल याची खात्री नाही हा. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नको, अशी संधीच नको. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, मी डान्ससाठी तयार आहे, पण नंदिनीला विचारण्यात यावं. त्यावेळेला मात्र नंदिनी खूपच टेन्शनमध्ये येते, कारण जर का ती नाही बोलली तर मानिनीला त्रास होईल याची भीती तिला असते, म्हणून नंदिनी रोमँटिक डान्ससाठी तयार होते. तेव्हा मात्र काव्या पार्थला बोलते, पार्थ आपण सुद्धा करूया. त्यावेळेला मिथुन काका बोलतात, पार्थ आता उगाच नाटकं करू नकोस हा, लगेच रोमँटिक डान्सला तयार हो, उगाच नाटकं करतोयस तू. हे ऐकून मात्र पार्थ खूपच चिडलेला असतो, पण शेवटी नाईलाज असतं, त्याला रोमँटिक डान्ससाठी तयार व्हावंच लागतं. तेव्हा मात्र सगळेजण खूपच खुश असतात. विक्रमादित्य मानिनीला बोलतात, मानिनी आपली मुलं खरंच खुश आहेत ना? त्यावेळेला मानिनी बोलते, आता हा काय प्रश्न? मी तुम्हाला प्रश्न विचारला की तुम्ही माझ्यावरती चिडता आणि आता तुम्हीच मला प्रश्न विचारताय. हे बघा, उगाच मला त्रास देऊ नका. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, त्रास नाही ग देत, काळजी वाटते मला, मला खरंच खूप काळजी वाटते. असं वाटतं की खरोखर आपली मुलं चांगलं संसार करत असली तर खूपच आनंद होईल. तेवढ्यात मात्र पार्थ, काव्या, नंदिनी, जीवा यांनी रोमँटिक डान्सला सुरुवात केलेली असते. छान असा रोमँटिक डान्स होत असतो. तेव्हा नंदिनी जीवाला बोलते, जास्त खुश होऊ नका, हे सर्व मी आईंसाठी करतेय, कारण मला त्यांना त्रास झालेला आवडणार नाही. तेवढ्यात लगेच पार्थ काव्याला बोलतो, काव्या मला माहिती आहे तुम्हाला हे सर्व आवडत नाही. तेव्हा काव्या बोलते, तुम्ही स्वतःच का ठरवता, मला हे खरंच आवडतंय. तेव्हा लगेच नंदिनी मोठ्याने बोलते, चला झाला रोमँटिक डान्स. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर हे सर्व सत्य जेव्हा घरच्यांसमोर येईल तेव्हा घरचे सगळ्यांना माफ करतील का, की खरोखर नंदिनी आणि काव्या त्याच्या आधीच आपलं नातं वटणीवरती आणतील? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.